श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी आपल्या भक्ताची परीक्षा कशी घेतात आणि ते 100% परीक्षा घेतातच. हा परीक्षेत उतरतो का नाही उतरतोय हे पण स्वामी बघतात. कारण काय असतं की तुम्ही जितके स्वामीजवळ जाल तसे तसे तुम्ही त्याचे भक्त व्हाल, तस तशी तुम्ही स्वामी तुमची परीक्षा घेणार. पण ते परीक्षा घेऊन सुद्धा स्वामी आपल्या भक्ताला कोणत्याही गोष्टीची उणीव भासून देणार नाही. हे अगदी 100% ही मला त्याची स्वतः त्याची म्हणजे प्रचिती आलेली आहे. तर मित्रांनो, मी 12-12:30च्या काळात माझी जेवणाची वेळ असायची. मी जेवणासाठी गावामधून मी मळ्यामध्ये चाललो होतो. मळ्यात जात असताना मध्ये एक सोसायटी लागते आणि त्या सोसायटीच्या पटांगणामध्ये गाढव तळमळ करीत होतं. आणि तळमळ करीत असताना तिथून लोक यायचे जायचे बघायचे. ते गाढव पूर्ण रक्तबंबाळ झालं. त्याचे पाय घासू घासू उठण्याचा प्रयत्न करायचं आणि ते घासू घासू ते पूर्ण रक्ताने त्याचे पाय भरले होते. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मला खूप त्याचे म्हणजे खूप वाईट वाटलं. शेजारीच एक 50 फुटावर एक हॉटेल होतं. हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमधून एक जग भरला, एक छोटासा मुलगा घेतला सोबत. म्हणलं चल रे, म्हणलं बाळ, त्याला म्हटलं फक्त याचा मुंडका असं धर, आपण त्याला पाणी पाजू. तर त्या बिचाऱ्यांनी त्यांनी पण मला मदत केली. आम्ही दोघांनी ते त्या गाढवाला पाणी पाजलं. गाढवाला पाणी पाजल्यानंतर त्याला जरा थोडी तरतरी आली आणि त्याला उठून बसवलं आणि एका झाडाखाली आम्ही त्याला लोटीत लोटीत बरोबर आम्ही त्याला उभा केलं आणि बरोबर लोटीत लोटीत एका झाडाखाली त्याला उभा केलं. नंतर ते खाली बसलं. नंतर आम्ही नेमकं नंतर असं झालं, शनी शिंगणापूर ट्रॅफिकमुळं अतिक्रमण आलं. अतिक्रमण आल्यामुळं स्टँडवरलं पूर्ण पूर्ण अतिक्रमण काढण्यात आलं. तिथेच माझी जवळच दुकान होती आणि ती माझी दुकान पण त्याच्यामध्ये गेली. ती गेल्यानंतर प्रश्न पडला, आता पुढं काय करायचं. गाळे सगळे गेलेले होते. एक ठिकाणी प्रयत्न केला पण तिथे पण मला काही यश आलं नाही. मी माझ्या गावी घेऊन गेलो. गावी गेल्यानंतर मळ्यामध्येच म्हणजे रानामध्येच माझी वस्ती होती आणि त्या वस्तीवरती मी आपली माझी टेलरिंगची दुकान म्हणजे म्हणजे घरामध्येच मी आपली टेलरिंगची दुकान मांडली माझ्यावाली. मांडल्यानंतर मी तिथेच माझा टेलरिंगचा धंदा करायचो. मळ्यातले आसपासची लोकं यायची. पुढं चालून चालून पुन्हा माझा धंदा अजून वाढला. वाढल्यानंतर पुन्हा मला लांब लांबून गिऱ्हाईक यायचं. मी माझा उदरनिर्वाह त्याच्यावरतीच करायचो. स्वामींची सेवा चालूच असायची. जवळच एक औदुंबराचा वृक्ष होता. वृक्षाखाली रोज जाणं, त्याला पाणी घालणं, अगरबत्ती लावणं, प्रदक्षिणा घालणं, स्वामीवर पूर्ण विश्वास. पुढे चालून चालून त्या औदुंबरावरती इतका विश्वास वाढला माझा की का तिथे मी पारायण, मी असं ठरवलं, म्हणलं इथे गुरुचरित्र पारायण करायचे. मी त्या औदुंबराच्या वृक्षाखाली गुरुचरित्र पारायण करण्याचा योग मला आला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, स्वामी सेवा करा, मेवा करा. स्वामी समर्थ जप केल्याने काय होते तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या अंथरुणामध्येच जशी तुमची दिवसाची सुरुवात होईल तशीच तुमची दिवसाचा शेवट पण होईल. झोपताना सुद्धा स्वामी, उठताना सुद्धा स्वामी, जय जय स्वामी. स्वामी सतत तुमच्या पाठीशी उभा राहतील. ज्या ज्या वेळेस तुम्ही कोणत्याही कार्यासाठी निघा, फक्त स्वामींचं दर्शन घेऊन निघा. ज्या ज्या वेळेस तुम्ही स्वामींचं दर्शन घेऊन निघाल, ज्यावेळेस स्वामींना मुजरा करायचा, मुजरा केल्यानंतर फक्त स्वामींना एवढंच म्हणायचं की सलावे मम कार्याशी स्वामी, स्वामी तुमच्या सतत सोबत राहतील. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
औदुंबर दत्त दिगंबर तू औदुंबर दत्त दिगंबर तू औदुंबर दत्त दिगंबर तू औदुंबर दत्त दिगंबर.